नमस्कार मंडळी, आत्ताच आपल्या महाराष्ट्राची निवडणूक पार पडली. खूप छान बंदोबस्त होता, भरपूर पोलीस, खूप छान शासकीय यंत्रणांनी काम केलं. पण काय फायदा, गेल्या दोन दिवसापूर्वीच सगळं काय इकडं तिकडं होऊन गेलंय. कुणी पाचशे वाटले, कुणी हजार वाटले, कुणी तीन हजार वाटले. आपण सर्वांनी मिळून महाराष्ट्र विकलाय. काही फरक पडत नाही आपल्याला आपल्या भविष्याचा, आपल्या मुलांच्या भविष्याचा. आपण लाचार झालोय हे नक्की. मंडळी, आपल्या सर्वांना थोडंसं वाईट वाटेल, पण आपण सर्वांनी मिळून महाराष्ट्राचं वातावरण संपूर्णपणे खराब केलंय. जातीवाद, पैसा वाटप, हा असा तो तसा, याच्यातच संपूर्ण निवडणूक निघून गेली. चारशे कोटीपेक्षा जास्त रक्कम जप्त झाली.
एक कोटी, दोन कोटी, तीन कोटी, नाही नाही पाच कोटी, नाही जरा थांबा, हा आकडा कमी पडतोय. शंभर कोटी, हा, दोनशे कोटी, तीनशे कोटी, नाही नाही साडेसहाशे कोटी. मंडळी, तुम्ही म्हणाल की झिरो मध्ये आम्ही काय बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगतोय का? तर नाही मंडळी, आम्ही सांगतोय आपल्या निवडणूक आयोगानं जप्त केलेल्या मालमत्तेची आत्तापर्यंतची एकूण रक्कम.
तर महाराष्ट्रात किती पैसे वाटले गेले असतील याचा विचार पण आपण करू शकत नाही. पण हा पैसा कोणाचा, कुठून आला, याचा विचार का नाही आपण सर्वसामान्य जनता करत? ह्या पैशाने आपल्या मुलांसाठी शाळा सुधारवल्या पाहिजे, चांगले रस्ते केले पाहिजे, रोजगार दिला पाहिजे, महागाई कमी केली पाहिजे. पण आता एका मतामागे सुमारे हजार रुपये जरी उमेदवारांनी वाटले तरी निवडून येण्यासाठी ऐंशी हजार मतदान अपेक्षित असते. याचा हिशोब जर केला तर मंडळी आठ कोटी रुपये प्रत्येक उमेदवार वाटतोय. प्रत्येक मतदारसंघात दोन उमेदवारांची चढाओढ असते, म्हणजेच महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी गुणिले दोन म्हणजेच पाचशे शहात्तर उमेदवार आता रिंगणात आहेत. पाचशे शहात्तर उमेदवार एक हजार रुपये प्रमाणे ऐंशी हजार मतदारांना पैसे वाटणार, म्हणजे ते पैसे किती होतात हे आता तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आणि आता आपल्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, हे पैसे घेऊन आपण आपले आणि आपल्या मुलांचे भविष्य धोक्यात घातले आहे की नाही? आणि आता पुढचे पाच वर्ष आपल्याकडून किती पैसे वसूल करतील याचा पण विचार करा. आणि एखादा तुमचा प्रश्न तुम्ही निवडून आणलेल्या उमेदवाराकडे तुम्ही घेऊन गेल्यानंतरून त्याचं उत्तर काय असेल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
आणि आपल्या महाराष्ट्रासाठी आपण माती खाणे अपेक्षित नाही. विचार करा थोडा आपल्या पुढच्या पिढीचा आणि पश्चाताप करा आपल्या लाचारीवरती. हा महाराष्ट्र आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, ज्यांनी रोजगार वाढवण्यासाठी पैसे नव्हते वाटले, शेतकरी बांधवांना बैलजोडी दिल्या होत्या आणि स्वराज्याची प्रगती केली होती. तर मंडळी, थोडी जरी लाज वाटली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या वेळेस कुणी पैसे वाटायला आलं तर त्याला चपलीने हाणल्याशिवाय राहू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.